बातमी आहे येवल्यामधून. येवल्याची पैठणी म्हटलं की जगप्रसिद्ध म्हणून ओळख आहे हीच पैठणी. आता ही पैठणीची कला साता समुद्रा पार गेली असून आता येवला शहरातील महिला देखील या पैठणी व्यवसायामध्ये स्वतः आत्मनिर्भर बनल्या आहेत. येवला शहरातील पैठणी ही व्यावसायिक नाकोड यांनी खास महिलांसाठी मोफत पैठणी प्रशिक्षण केंद्र हे सुरू केले असून या प्रशिक्षण केंद्रामध्ये महिला एका महिन्याची ट्रेनिंग घेऊन स्वतः पैठणी मागं टाकत स्वतः व्यवसाय करत असल्याने त्याद्वारे महिला आत्मनिर्भर होताना दिसत आहे. या पैठणी व्यवसायातून या महिलांनी अनेक अशा पैठणी देखील आता पैठणींची कलाकारी त्यांनी अवगत केली असल्याने आता पुरुषांनंतर महिला देखील पैठणी व्यवसायामध्ये पुढे जाताना दिसत आहे. येवला शहरातील अनिता नाकोड यांनी शेकडो महिलांना आज मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करत आत्मनिर्भर बनवले आहे.